वाव, भव्य लकी ड्रॉ कुठे आहे? तर निखिल one gram gold jewellery या शॉपमध्ये. तुम्ही इकडे बघू शकताय, भरपूर सगळ्यांनी लकी ड्रॉसाठी आपले नावं इथं लकी ड्रॉ बॉक्समध्ये टाकलेली आहेत आणि इथं खरंच खूप छान असं लकी ड्रॉ खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे आणि खास महिलांसाठी या शॉपमध्ये भरपूर व्हरायटी या दागिन्यांची मिळणार आहे.
फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता इकडे अशा प्रकारचे हे पॅम्पलेट जे आहेत, तर हे पॅम्पलेट तुम्हाला पेपरमध्ये, आपले न्यूजपेपर जे असतात त्या न्यूजपेपरमध्ये लवकरात लवकर सगळ्यांना घरपोच होणार आहे. आणि हे पॅम्पलेट तुम्ही ज्यावेळेस घेऊन येताल तर त्यावेळेस तुम्ही इकडे बघू शकता, तुम्हाला हे पॅम्पलेट शॉपमध्ये दिल्यानंतर तुम्हाला इथं गिफ्ट मिळणार आहे. बघू शकता, एकदम फ्री मध्ये आहे, याला कोणतेही चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार नाहीयेत. तर लवकरात लवकर आणि तुम्ही जसं तुम्ही न्यूजपेपर घेताल तर न्यूजपेपरमध्ये तुम्हाला हे नक्की मिळणार आहे पॅम्पलेट. तर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्यायचा आणि आपलं न्यूजपेपर सुद्धा तुम्ही चालू करा, कारण कधीही हे पॅम्पलेट येण्याची शक्यता आहे आणि असं तुम्हाला सुंदर गिफ्ट तुम्हाला फ्री मध्ये मिळणार आहे एकदम.
कशी वाटली jewellery?
खूप छान आहे, डिझाईन पण खूप छान आहे. याच्या आधी पण मी इथं शॉपिंग केलेली आहे. आता परत एक दोन हो हो हो.
वाव, म्हणजे तुम्ही पहिल्यापासून म्हणजे या शॉपमध्ये येता, मस्त.
आज आपण आलेलो आहोत निखिल one gram gold jewellery या शॉपला भेट देण्यासाठी हडपसर येथे. तर तुम्ही लोकेशन पाहू शकता, इकडे हडपसर भाजी मंडई आहे, भाजी मंडईच्या अपोजिट साईडला आहे हे अ, jewellery शॉप आणि हा रोड जो आहे तो उंड्री, पिसोळी किंवा ससाणे नगर या बाजूने आलेला आहे. या शॉपमध्ये भव्य लकी ड्रॉ होणार आहे आणि त्याचं पहिलं बक्षीस असणार आहे टी व्ही एस ज्युपिटर. तर एकवीस जून रोजी हा भव्य लकी ड्रॉ होणार आहे. याबद्दलचे अजून डिटेल्स तुम्हाला दिलेल्या नंबरवरती नक्की मिळतील, नक्की कॉल करा.
आपण आता शॉपमध्ये एंट्री केलेली आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर अशी jewellery आहे, पाहू शकता. आणि या शॉपमध्ये कस्टमर सुद्धा कायमच असतात, तुम्ही बघू शकता इकडं भर दुपार आहे तरी या ताई शॉपिंगसाठी आलेल्या आहेत, बघू शकता. आपण आता इथं या शॉपमध्ये जे मॅनेजर आहेत तर त्यांच्याशी बोलणार आहोत. सर नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. सर, आपल्या या निखिल one gram gold jewellery या शॉप बद्दल थोडंसं काही सांगू शकता?
आपलं शॉप आता वर्ष झालं, सव्वीस मार्चला एक वर्ष झालेलं आहे शॉपला. शॉपमध्ये भरपूर डिझाईन आणि व्हरायटीज भरपूर आहेत.
ओके, आणि ऑफर्स वगैरे असतात काही?
हो, पन्नास टक्के ऑफ चालू आहे. आता प्रथम वर्धापन दिनानिमित्त आपण पन्नास टक्के ऑफ ठेवले.
ओके, पन्नास टक्के ऑफर्स असतात.
पन्नास टक्के ऑफ ठेवले.
ओके, आणि आता सध्या जे आहेत, आता मी आता पाहिलं की म्हणजे आपल्या शॉपमध्ये इथं टू व्हीलर लावलेली आहे, तर ती टू व्हीलरची एक ऑफर आहे की वीस जून पर्यंत ती ऑफर आहे लकी ड्रॉची.
टू व्हीलर हां, प्रथम वीस जून.
आणि या व्यतिरिक्त आपल्या वेगवेगळ्या ऑफर असतात.
हो, विक्री. आता पहिलं बक्षीस आहे आपलं टू व्हीलर, टू व्हीलर बक्षीस आहे.
ओके ओके
दुसरं बक्षीस आहे टीव्ही आणि तिसरं बक्षीस आहे टू ग्रॅम नेकलेस आहे.
ओके, खूपच सुंदर.
लकी ड्रॉ.
Thank you so much sir. आम्हाला आता सगळी व्हरायटी पाहायचीच आहे आता jewellery ची.
हो हो, बघून घ्या.
ओके, ठीक आहे, मॅडम बरोबर आपण बोलूया आता.
नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. इकडे बॅक साईडला तुम्ही बघू शकता खूप सुंदर सुंदर अशी jewellery आहे आणि या jewellery चे काय काय ऑफर्स असतात. आपण आलेलो आहोत निखिल one gram gold jewellery या शॉपमध्ये. आपण आहोत हडपसरमध्ये भाजी मंडईच्या जवळ. ऍड्रेस मी डिटेल तुम्हाला दिलेला आहे स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा ऍड्रेस देणार आहे, नक्की चेक करून घ्या. तर आज आपण इथं या शॉपमध्ये काय काय ऑफर्स आहेत या jewellery च्या ते जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या या jewellery बद्दल आता भरपूर म्हणजे गॅरंटेड jewellery आहे आणि कस्टमरचे रिव्ह्यू सुद्धा आपण पाहिलेच आहेत.
हो
सुरुवातीला जे मी कस्टमरचे रिव्ह्यू रिव्ह्यू टाकलेला आहे तो खूपच सुंदर असा रिव्ह्यू आहे. तर मला या ऑफर्स ज्या आहेत आपल्या तर त्याच्याबद्दल काही सांगू शकता?
मॅडम, आपल्याकडं all varieties fifty percent discount मध्ये आता चालू आहेत.
ओके
हा चार हजार दोनशेचा गंठन आहे, जो तुम्हाला फक्त पन्नास टक्के डिस्काउंट करून दोन हजार शंभर मध्ये बसणार आहे.
ओके ओके पन्नास टक्के डिस्काउंट. Okay
पन्नास टक्के डिस्काउंट. शॉपची ऑफर अशी आहे मॅडम, तुम्ही हजार रुपयापर्यंत कुठलीही वस्तू घेतलीत त्याच्यावर तुम्हाला एक लकी ड्रॉ कुपन भेटणार आहे.
okay okay
हजार रुपयावरती एक कुपन आहे, दोन हजार रुपयाच्या शॉपिंग वरती तीन कुपन्स, तीन हजाराच्या शॉपिंगवर पाच कुपन्स.
okay
तुम्ही जेवढी शॉपिंग करणार तेवढी कुपनची क्वांटिटी वाढणार आहे.
वाव, बघू शकता खूप सुंदर अशी ऑफर आहे आणि या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर तुम्ही या शॉपला भेट द्या तुम्ही. आणि अजून या व्यतिरिक्त मला स्कूटी सुद्धा दिसली, तर त्याचं काय?
शॉप मध्ये आपल्या कुपन्स चालू आहेत जे, त्या कुपन्सचं पहिलं गिफ्ट आहे स्कूटी टू व्हीलर, दुसरं गिफ्ट आहे टीव्ही आणि तिसरं गिफ्ट आहे टू ग्रॅमचा नेकलेस.
ओके, वाव, मस्तच मस्त, वाव.
आपल्या शॉपिंग मध्ये जे होईल त्याच्यावरती कुपन्स पण आहेत, गिफ्ट पण आहे. एकवीस जूनला आपला कार्यक्रम आहे.
ओके, एकवीस जूनला आपला लकी ड्रॉ होणार आहे पूर्ण.
एकवीस जूनला लकी ड्रॉ ओपन होणार आहे.
तुम्ही बघू शकता एकवीस जूनच्या आत तुम्ही या लकी ड्रॉ साठी तुमची नाव नोंदणी करा आणि खूप सुंदर सुंदर गिफ्ट आहे. फर्स्ट आहे ती टू व्हीलर आहे, लेडीज साठी खूप युजफुल आणि हे सगळी जी व्हरायटी आहे ती खास लेडीज साठी आहे. आणि त्यानंतर नेकलेस आहे आणि टीव्ही आहे. तर या सुंदर ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर या शॉपला नक्की भेट द्या. आपण आता चला काय काय व्हरायटी आहे ती कव्हर करणार आहोत.
इकडे तुम्ही बघू शकता भव्य असं दालन आहे. इकडं बँगल्स, नेकलेस सेट, दे दु दुल्हन सेट जे असतात ब्रायडलसाठीचे ते आहेत. भरपूर सारी व्हरायटी या शॉपमध्ये आपल्याला एका छताखाली मिळणार आहे आणि खरंच क्वालिटी तर एकदम अप्रतिम अशी आहे, म्हणजे सोन्याला मागे पाडेल. आजकाल सोन्याचे भाव तर भरपूर वाढलेले आहेत. तुम्ही इकडे बघू शकता कस्टमर कायम त्यांच्या इथं असतं आणि आत्ता सध्या जी लकी ड्रॉसाठीची नावं नोंदणी चालू आहे किंवा गिफ्ट चालू आहेत तर ते हे पॅम्पलेट घेऊन या ताई आलेले आहेत.
इकडे बघू शकता खूप सुंदर असं गंठन घेतलेलं आहे या ताईंनी, खूप सुंदर मंगळसूत्रे बघू शकता टेम्पल मध्ये. नमस्कार ताई, आमच्या चॅनल मध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्ही खूप सुंदर असा चॉईस केलेलं हे मंगळसूत्र जे आहे खूप सुंदर असं आहे आणि तुमचं या शॉप बद्दल काय म्हणजे तुमचं मत काय शॉप बद्दल, तुम्हाला कशी वाटली jewellery?
खूप छान आहे, डिझाईन पण खूप छान आहे. याच्या आधी पण मी इथं शॉपिंग केलेली आहे. आता परत एक घंटा.
वाव, म्हणजे तुम्ही पहिल्यापासून म्हणजे या शॉपमध्ये येता.
हो हो हो.
मस्त.
आणि अं, इथलं तुम्हाला म्हणजे कसं रेट्स वगैरे कसे किंवा ऑफर्स?
छान आहे, छान आहे. फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे आपण जी अ, वस्तू घेऊ त्याच्यावरती.
ओके, फिफ्टी पर्सेंट. ओके, खूपच छान एकदम.
हो.
आणि अजून काय काय ऑफर्स असतात? म्हणजे आता तुम्ही नेहमी येता म्हणजे तुम्हाला ऑफर्स पण माहिती असेल. साधारण ऑफर मला सांगू शकता, तुम्हाला काय काय ऑफरचा लाभ घेता आला?
हो, अ, घे ह्याच्या आधी पण बरेचसे गिफ्ट वगैरे दिलेत त्यांनी खरेदीवरती. आता पण गिफ्ट भेटणार आहे.
ओके,
अजून अ, त्यांनी लकी ड्रॉ ठेवलेला आहे.
वाव
ज्युपिटर गाडी ठेवलेली आहे.
<laughs> वाव, मस्तच. म्हणजे सगळ्या महिलांना खूप उत्सुकता आहे की आपल्याला कोणतं ना कोणतं तरी गिफ्ट लागेल म्हणून, म्हणजे भरभरून प्रतिसाद पण मिळणार आहे इथे.
हो हो.
ओके, तुमचा रिव्ह्यू, तुम्हाला शॉप बद्दल आता रिव्ह्यू आपण जसं फाईव्ह स्टार देतो, फोर स्टार देतो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, किती स्टार द्यावेत?
छान आहे सर्व, फाईव्ह स्टार वगैरे.
छान, बघू शकता ताईंनी इतका सुंदर रिव्ह्यू दिला. Thank you so much ताई. आपण आता गंठन पाहतो आहोत, मंगळसूत्र हे वन ग्रॅम मध्ये आहे. भरपूर व्हरायटी आहे, तुम्ही बघू शकताय. तर ताई आता आपल्याला दाखवणार आहेत. बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे. इकडे पाहू शकता चेन दिलेली आहे, छान ब्लॅक मण्यांची लाईन दिलेली आहे आणि पूर्ण पट्टीमध्ये आहे हे. आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम ते सोन्यासारखं दिसतंय, पूर्ण वाटणार पण नाही. म्हणजे आजकाल सोन्याचा भाव इतका जास्त झालेला आहे आणि आपल्याला सर्वसामान्य लोकांना हे खूप छान असं एकदम रिझनेबल रेटमध्ये मिळते, पन्नास टक्के ऑफरमध्ये मिळते आणि खूप सुंदर डिझाईन आहे. तुम कोणालाही वाटणार नाही बिलकुल की ते सोन्याचं नाहीये म्हणून. इकडे बघू शकता अजून भरपूर डिझाईन्स आहेत. वाव, बघू शकता खूप सुंदर दोन वाट्या आहेत याला आणि चेन मध्ये आहे. म्हणजे काही जणांना अशा टाईप मध्ये जर आवडत नसेल, नाजूक असं सिंपल घालण्याची सवय असेल असे मंगळसूत्र, तर खूप सुंदर असा पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. काळे मणी दिले तिथे आणि पूर्ण चेन दिलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी पाहायला मिळणार आहे. एकदा शॉपला तुम्ही ज्यावेळेस भेट देताल त्यावेळेस भरपूर अशी व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. बघू शकता तुम्ही इकडे चेन मध्ये सुद्धा भरपूर डिझाईन्स आहेत. आपण आता इथं दोन ग्रॅमचे जे आहेत मंगळसूत्र ते पाहणार आहोत. भरपूर सारी व्हरायटी आहे त्याच्यामध्ये सुद्धा, पाहू शकता खूप सुंदर असं मंगळसूत्र आहे. पट्टी बघू शकता तुम्ही किती सुंदर, एकदम सोन्याची वाटते बिलकुल, त्याला काहीच कलर सुद्धा जो आहे तो बघू शकता तुम्ही, एकदम सोन्याचा आहे पूर्ण. आणि पट्टी बघू शकता आणि बॅक साईडला असे छान असे पूर्ण मणी दिलेले आहेत.
इकडे बघू शकता, खूप सुंदर असा पॅटर्न आहे हा. तर हे मंगळसूत्र जे आहे दोन ग्रॅमचे, आता याच्यामध्ये आपल्याला याची प्राइस काय, म्हणजे प्रत्येक पॅटर्न नुसार वेगळी वेगळी प्राइस आहे.
हो, हा चौदा हजार दोनशेचा पीस आहे. हा तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट करून सात हजार शंभर ला बसतोय.
ओके ओके, सात हजार शंभर, खूपच सुंदर.
सात हजार शंभर. परत तुम्ही हा हा पीस तुम्ही पुन्हा एक्सचेंजही करू शकता पन्नास टक्क्यामध्ये.
आणि हा जो पीस एक्सचेंज करू शकतो आणि त्याची काही गॅरंटी म्हणजे किती पिरियड वगैरे काही असं आहे?
एक्सचेंज करू, लॉंग टाइम तुम्ही एक्सचेंज करू शकता.
लॉंग टाइम म्हणजे कधीही आलं, वर्ष, दोन वर्ष, चार वर्ष.
लॉंग कधीही कधीही येऊ शकता, पन्नास टक्के डिस्काउंट करू शकता.
ओके ओके, खूप सुंदर.
हा सोळा हजार पाचशेचा पीस आहे. हा हा सुद्धा तुम्हाला आठ हजार दोनशे पन्नास ला बसणार आहे.
बघू शकता, खूप सुंदर. आठ हजार दोनशे पन्नास, मस्तच. पाहू शकता, आजकाल सोन्याचे भाव खरंच खूप वाढलेले आहेत. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही इकडे. आणि शॉपला तुम्ही भेट देताल त्यावेळेस भरपूर व्हरायटी तुम्हाला इथे पाहता येणार आहे. बघू शकता तुम्ही, टेम्पल मध्ये आहे.
हे टेम्पल
त्यानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण सुंदर असे पाहू शकता डिझाईन, पेंडंटच्या डिझाईन बघू शकता. भरपूर वेगळ्या वेगळ्या डिझाईन्स तुम्हाला इथे मिळणार आहेत. मंगळसूत्र जे आहेत आपले कमीत कमी कितीपासून स्टार्ट होतात?
तीन हजार सहाशे पासून स्टार्ट आहे. त्याला पन्नास टक्के डिस्काउंट करून अठराशे रुपये.
अठराशे. वा, म्हणजे एकदम सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांना सुद्धा नक्कीच इथे शॉपिंग करता येईल.
हो,
खूप सुंदर. आणि एकदम लास्ट म्हणजे कितीपर्यंत आहे साधारण?
लास्ट पर्यंत आपल्याकडे मॅडम अठरा हजारापर्यंत पीस आहे.
अठरा हजार, अठराशे पासून साधारण अठरा हजारापर्यंत.
अठरा अठराशेच्या कमीतला पण पीस आहे. बत्तीसशेचा तो सोळाशेला बसतो.
बत्तीसशेचा सोळाशेला.
सोळाशेला.
वाव, मस्तच.
हे जे चेन मधले आहेत हे पीस सगळे तीन हजार दोनशेचे आहेत, जे तुम्हाला फक्त सोळाशे रुपयामध्ये बसणार आहेत.
ओके, खूप सुंदर.
आणि हे तीन हजार सहाशेचे पीस आहे, हे अठराशे रुपयामध्ये आहे. तुम्ही ह्यातले कुठलेही पीस यूज करून वर्षभरामध्ये दोन वर्षामध्ये एक्सचेंज करू शकता.
वाव, खूप सुंदर. खरंच खूप छान ऑफर आहे. म्हणजे कधीही लाईफ टाईम कधीही आलं तरी सुद्धा चेंज करून आपल्याला दुसरं घेता येईल मंगळसूत्र.
त्याचप्रमाणे इकडे छान मुलींसाठी आपल्याला ब्रेसलेट सुद्धा मिळणार आहेत. बघू शकता खूप सुंदर सुंदर डिझाईन आहेत ब्रेसलेटमध्ये. काही ब्रा ब्रेसलेटमध्ये रुद्राक्षमणी आहेत की जे मुलं सुद्धा घालू शकतील.
इकडे आपण सुंदर असे ब्रेसलेट पाहतो आहोत. खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. आपण आता विचारू ताईंना साधारण रेंज काय याची. ताई, ब्रेसलेट जे आहे त्यांची रेंज काय साधारण?
सहाशेचे ते तुम्हाला तीनशेला बसतील मॅडम.
सहाशेची तीनशेला बसेल पन्नास टक्के ऑफर मध्ये.
डिस्काउंट.
ओके, इकडे बघू शकता भरपूर डिझाईन्स आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यातलं कोणतंही म्हणजे प्राइस फक्त वेगळे असेल पण प्रत्येकाला पन्नास टक्के डिस्काउंट.
हो.
बघू शकता खूप सुंदर सुंदर असे पॅटर्न्स आहेत, डिझाईन्स आहेत, पाहू, पाहू शकता. आणि अशा प्रकारे मुलांना सुद्धा पाहिजे असेल, जेंट्ससाठी सुद्धा खूप सुंदर असे आहे, बघू शकता तुम्ही, मुलं सुद्धा हे यूज करू शकतील.
आपण आता मिनी गंठन पाहतो आहोत. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे मिनी गंठन मध्ये सुद्धा. भरपूर फॅन्सी पण व्हरायटी आहे. तर याची काय प्राइस साधारण स्टार्ट काय होते?
नऊशे पासून स्टार्टिंग आहे, ते तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून साडेचारशे पर्यंत बसतील. बाराशेचं आहे ते सहाशेला बसेल.
ओके
पंधराशेचं साडेसातशे पर्यंत बसेल.
ओके, खूप सुंदर डिझाईन आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे वरच्या लाईन मध्ये जे आहे ते हे साधारण किती रेंज आहे त्याची?
हे बारा हजाराचं हे तुम्हाला सहा हजारापर्यंत बसेल.
बघू शकता खूप सुंदर असे सहा हजार मध्ये खूप छान असा पॅटर्न आहे, पाहू शकता तुम्ही. आपण इकडे आता इयरिंग्स पाहतो आहोत. खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे. तर आपण मॅडमला विचारूया. मॅडम, आपल्या इयरिंग्स ज्या आहेत कितीपासून कितीपर्यंत म्हणजे आहेत तसं?
चारशे पासून स्टार्टिंग आहे. ऑल व्हरायटीवर फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे. चारशेचे कानातले ते तुम्हाला दोनशे मध्ये बसतील.
वाव, मस्त.
आणि
आणि सगळी व्हरायटी म्हणजे आता मी इथं बघते झुमके वगैरे भरपूर
टेम्पल आहे, गोल्ड आहे. हा, टेम्पल मध्ये पण आहे, गोल्ड मध्ये पण आहे आणि स्टोन मध्ये पण आहे.
स्टोन मध्ये पण आहे. आणि मोतीचे जे आहेत ते आपल्याला पर्ल्स मध्ये वगैरे ते पण पर्ल्स मध्ये पण आहे.
हो, ते पण व्हरायटीज आहे.
म्हणजे कमीत कमी दोनशे पासून आपल्या म्हणजे डिस्काउंट देऊन दोनशे पासून स्टार्ट होती आपले इयरिंग जे आहे.
हो, असं चारशे पासून डिस्काउंट करून तुम्हाला ते दोनशेला बसतील.
बघू शकता तुम्ही इकडे भरपूर सुंदर सुंदर व्हरायटी आहे. यांची काय रेंज आहे साधारण हे झुमके समोरचे?
बाराशेचे पुढे घेऊन.
बाराशेच्या पुढे. मस्तच, खूप सुंदर आहे. इकडे आता आपण बघतोय आपण आता साऊथ पॅटर्न जे असतात आजकाल खूप ट्रेंडिंग मध्ये आहे. खूप सुंदर असे पाहू शकता jewellery खूप सुंदर आहे एकदम. ताई, ही जी jewellery आहे आपल्याला कमीत कमी कितीपासून स्टार्ट आहे?
हे कॉम्बो सेट आहे चार हजार दोनशेचा आहे, तो तुम्हाला फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट करून दोन हजार शंभरला बसेल.
वाव, मस्तच.
जे
आणि सेम म्हणजे सगळ्या jewellery ला आपल्याला सेम असा लाईफ टाईमची एक्सचेंज ऑफर आहे ना?
हो, लाईफ टाइम मध्ये कधीही तुम्ही रिप्लेस.
कोणती jewellery? ओके. आणि याच्यामध्ये काय नेकलेस आणि लॉंग पीस आहे तो मिळतो ना याच्यामध्ये इयरिंग्स?
हो, With Earrings.
okay. आणि इकडे जे आहेत आता स्टोन वाले पण मी पाहिले काही इथे समोर जे स्टोन मध्ये आहेत, तर हे स्टोन वाले पण काय साधारण प्राइस?
दोन हजार प्लस, दोन हजार स्टार्टिंग आहे.
दोन हजार पासून स्टार्ट. ओके, बघू शकता खूप सुंदर.
त्याच्यावर पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
आणि ताई हे जे आहेत इथे जे ठुशी जे आहेत आता या पारंपरिक दागिना म्हणतो आपण याला, बघू शकता इकडे खूप सुंदर अशी ठुशी आहे, भरपूर ब्रॉड अशी आहे, खूप सुंदर पाहू शकता.
ठुशी
एकदम पारंपरिक असा लुक येणार आहे याच्याने, पाहू शकता. याची काय साधारण प्राइस काय स्टार्ट आहे?
सहाशे पासून स्टार्टिंग आहे ठुशीमध्ये, ते पाच हजारापर्यंत, पाच सहा हजारपर्यंत आहे.
सहाशे पासून. ओके
त्याच्यावर पण फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे.
ओके, बघू शकताय खूप सुंदर सुंदर पारंपरिक दागिने तुम्हाला जर घ्यायचे असेल तर नक्की या निखिल one gram gold jewellery या शॉपला तुम्ही नक्की भेट द्या. हडपसरच्या भागात असताल तर तुम्हाला इझिली हे सापडणार आहे, अगदी मंडईच्या जवळ आहे हे शॉप. आणि हडपसरच्या बाहेर असताल तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की कॉल करा आणि कॉल केल्यानंतर तुम्हाला एकदम ऍड्रेस परफेक्ट असा मिळणार आहे आणि या शॉपला तुम्हाला भेट देता येणार आहे. हा नेकलेस आहे हा, म्हणजे जी ठुशी आहे खूप सुंदर डिझाईन पाहू शकताय.
खूप सुंदर असं याचं पूर्ण जे गाठलेलं म्हणतो आपण ते खूप सुंदर डिझाईन आहे. आणि इथे छान असा पिंक कलरचा तुम्ही पाहू शकता खडा दिलेला आहे. खूप छान लुक येणार आहे. तुम्हाला जर पारंपरिक लुक करायचा असेल तर याच्यामध्ये भरपूर व्हरायटी तुम्हाला या शॉपमध्ये पाहायला मिळणार आहे. ठुशी नेकलेस वगैरे पाहिल्यानंतर आपण आता बँगल्स कडे आलो आहोत. ताई, बँगल्स कितीपासून स्टार्ट आहेत साधारण?
बाराशे पासून स्टार्टिंग आहे बँगल्स मध्ये.
ओके, आणि चार सहा असे पूर्ण सेट मिळतात.
हो,
इकडे बघू शकता अशा प्रकारे सेट आहेत पूर्ण. दोन बँगल्सचे पण आहेत.
दोनचे पण आहे, चारचे पण आहे आणि सहाचा पण सेट आहे.
ओके, बघू शकता खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन्स आहेत आणि साईज आपल्याला सगळ्या अवेलेबल होतील ना?
हो,
वाव, बघू शकता खूप सुंदर अशा स्टोनच्या बँगल्स आहेत, पाहू शकता खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे. आणि त्याचबरोबर मोत्याचं सुद्धा कलेक्शन आहे इथं, खूप सुंदर सुंदर बँगल्स पाहू शकता. इकडे बघू शकता भरपूर डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा, मोत्यामध्ये सुद्धा. आणि त्याचबरोबर आपण टेम्पल jewellery ज्यावेळेस यूज करतो, टेम्पल jewellery साठी सुद्धा सुंदर सेट असे आहेत इथं बघू शकता तुम्ही. भरपूर डिझाईन्स आणि भरपूर त्याच्यामध्ये पॅटर्न्स भरपूर आहेत, पाहू शकता. अशा सुंदर सुंदर हे कलेक्शन तुम्हाला जर jewellery चं घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही या शॉपला भेट द्या. आणि ही जी लकी ड्रॉची जी ऑफर आहे ती लकी ड्रॉची ऑफर आपल्याला वीस जून पर्यंत असणार आहे आणि त्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणारच आहोत. तर लवकरात लवकर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा सगळ्यांसोबत आणि लवकरात लवकर या शॉपला तुम्ही भेट द्या की जेणेकरून तुम्हाला मस्त या ऑफर्सचा आणि लकी ड्रॉचा लाभ घेता येणार आहे. इकडे बघू शकताय अशा प्रकारचे हे आपण सिंगल सुद्धा आपल्याला असे मणी घ्यायचे असतील तर असे सुद्धा मिळणार आहेत इथं, पाहू शकता खूप सुंदर सुंदर डिझाईन आहे. लहान मोठ्या साईज मध्ये सगळ्या साईज मध्ये आपल्याला हे मिळणार आहे. इकडे बघू शकता टेम्पल jewellery मध्ये जसे असतात मणी तशा प्रकारचे आहेत, पाहू शकता. किंवा सिंगल तुम्ही सुद्धा ज्यावेळेस गळ्यामध्ये हे फक्त काळ्या पोतमध्ये घालताल त्यावेळेस खूप सुंदर असं दिसणार आहे. बघू शकता अशा प्रकारे सुद्धा तुम्ही घेऊ शकता इथं. आणि हे सुद्धा हे साधारण काय रेंज आहेत?
पन्नासचा आहे तो तुम्हाला पंचवीसला भेटेल एक.
ओके, बघू शकता पन्नास रुपयाचा आहे, त्याला सुद्धा पन्नास टक्के ऑफर मध्ये तुम्हाला फक्त पंचवीस रुपयाला मिळणार आहे, बघू शकता. तर असं कमीत कमी जरी तुम्हाला काही घ्यायचं असेल तरी सुद्धा या शॉपमध्ये भरपूर व्हरायटी मिळणार आहे. सोन्याचा वाढलेला भाव लक्षात घेता सर्वसामान्य लोकांना सोनं घेणं बिलकुल परवडत नाही आणि त्यासाठी निखिल one gram gold jewellery यांनी खूप छान आपल्याला jewellery उपलब्ध करून दिलेली आहे. आपली आई, बहीण, बायको यांच्यासाठी जर तुम्ही इथून गिफ्ट म्हणून इथून कोणती jewellery नेली तर त्या नक्कीच खुश होणार आहेत. चला तर मग वाट कशाची पाहताय तुम्ही, लवकरात लवकर या शॉपला भेट द्या आणि इथून भरपूर सारी jewellery घेऊन जा.
विशेष म्हणजे या शॉपमध्ये तुम्हाला ऑनलाईन फॅसिलिटी सुद्धा मिळणार आहे. म्हणजे तुम्ही व्हिडिओ कॉल करून यांच्याशी बोलू शकता. व्हिडिओ कॉल करून जी jewellery हवी ती तुम्हाला ऑनलाईन घरपोच मिळणार आहे. आणि साधारण हजार ते दीड हजाराच्या पुढची खरेदी असेल तर तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे शिपिंग चार्जेस तुम्हाला लागणार नाही आहेत. पुढे दादांनी आपल्याला सांगितलेलंच आहे, पाहूया पुढे. अशी सुंदर सुंदर jewellery जर तुम्हाला घ्यायची असेल तर निखिल one gram gold jewellery या शॉपला तुम्ही नक्की भेट द्या. दिलेल्या ॲड्रेसवरती कॉल करा आणि तुम्हाला जर या भव्य लकी ड्रॉचं साक्षीदार व्हायचं असेल, तुमचं स्वतःचं नाव याच्यामध्ये ॲड करायचं असेल तर वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही नाव नोंदणी करू शकता यांच्याकडे जाऊन. आणि त्यानंतर एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी हा भव्य लकी ड्रॉ पार पडणार आहे. तुम्ही इकडे त्यांच्या ऑफर्स काही आहेत कुपन्सच्या, त्यासुद्धा तुम्ही इकडे पाहू शकता.
सर, आपल्या इथे आता शॉपमध्ये आता समजा कोणी हा व्हिडिओ पाहिला आणि व्हिडिओ पाहणारे खूप लांबचे असतील आणि त्यांना जर आपल्या शॉपमधून काही शॉपिंग करायची असेल, आता इतकं लांब येणं समजा शक्य नसेल, तर ऑनलाईन फॅसिलिटी काही आहे का आपल्याकडे?
आहे की हो, आपल्या शॉपचे ऑनलाईन शॉपिंग आहे. जर हजाराच्या खरेदी हजाराची खरेदी केली तर फ्री आणि कॉस्टमध्ये आपण सर्व्हिस देणार.
हा. ओके, फ्री म्हणजे शिपिंग चार्जेस जे आहेत ते फ्री मध्ये होणार, फ्री शिपिंग चार्जेस लागणार नाही.
फ्रीमध्ये होणार, नाही लागणार.
ओके, खूप छान अशी ऑफर आहे. म्हणजे तुम्हाला कोणत्याही भागातून तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल आपला हा आणि ऑनलाईन तुम्हाला कोणती शॉपिंग करायची असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही नक्कीच तुम्ही या शॉपमधून काही शॉपिंग करायची ती करू शकता. आणि हजार दीड हजारच्या वरती तुमची खरेदी असेल तर तुम्हाला शिपिंग जी आहे ती एकदम फ्री मध्ये लागणार आहे. बिलकुल तुम्हाला चार्जेस एक्स्ट्रा देण्याची गरज नाही पडणार आहे. पाहिलं फ्रेंड्स, इतकं सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि सगळ्या लेडीजची खरंच या शॉपमध्ये आल्यानंतर खूपच एकदम मज्जा येणार आहे की म्हणजे त्यांचा मनाप्रमाणे त्यांना jewellery घेता येणार आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आता आपण हा खास लकी ड्रॉचा व्हिडिओ पाहिलेला आहे आता आपण, आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच आपण भेटणार आहोत. डिटेल जी सगळी jewellery आहे त्याच्यासाठी लवकरच भेटणार आहोत. तर या हा आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना या ऑफरचा लाभ घेता येईल आणि लकी ड्रॉ मध्ये सहभागी होता येईल. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत बाय बाय.